आम्ही फेब्रुवारीमध्ये आलो.
फेब्रुवारीमध्ये.
खूपच त्रास होता पण आता मला बरं आहे. नाही तर म्हणजे काय म्हणजे डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं.
खूप त्रास म्हणजे काय त्रास होता? हम्म. एम आर आय केला होता?
पण आता हो एम आर आय केलं होतं आम्ही.
मग एम आर आय मध्ये काय सांगितलं डॉक्टरने?
L L four L five गॅप आहे.
ते एल फोर आणि फाय गॅप आहे सांगितलं.
अच्छा गॅप आहे म्हणून सांगितलं.
गॅप आहे.
आणि त्यावेळेला किती होतं? दुखायचं किती होतं त्यावेळेला?
खूप खूप त्रास होतो.
दु दुखायचं म्हणजे बेडवरनं हलत नव्हतं.
अच्छा.
पण आता तर खूपच बरं आहे. एकदम मी बेडवर झोपते, उठते, जरा जेवण बनवू शकते, कुठे फिरू शकते भाजीला ते.
हम्म. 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 हम्म.
पहिल्यापेक्षा खूपच बरं आहे म्हणजे.
खूपच बरं आहे.
ना ऑपरेशनचं पण त्रास गेला म्हणजे सांगितल्यानंतर तुम्ही.
मग हम्म. हम्म. तुम्हाला कोणी सांगितलं इथं येण्यासाठी?
आम्ही इथे ब्लड टेस्टला गेलो होतो यांचं ऑपरेशन आहे म्हणून सांगितल्यावर.
हम्म.
तर तिकडे लॅबोरेटरी पंजाबी लॅबोरेटरी आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये एक आले होते लेडीज.
हम्म.
तिने सांगितले की ते डॉक्टर लोहिया म्हणून आहेत ॲक्युपंक्चर तर तुम्ही तिकडे जावा.
हम्म.
म्हणजे तुम्हाला ऑपरेशनचं जे आहे ते टळून जाईल.
नाही तर तुमचं ऑपरेशन टळलं होतं. म्हणजे फायनल केलं होतं तुम्ही.
करणार केलं होतं फायनल
फायनल केलं होतं आम्ही.
आणि ते ब्लड रिपोर्ट काढायला गेले.
हां.
युरिन इन्फेक्शन होतं.
हां.
तर ते बोलले ऑपरेशन होऊ शकणार नाही.
हां.
तुम्ही अगोदर हे रिपोर्ट क्लिअर येऊ द्या.
रिपोर्ट काढा. हां.
नंतर आपण ऑपरेशन करूया.
आणि जिथं रिपोर्ट काढायला गेले तिथं त्या लेडीजनी
सगळं
हां.
सांगितलं.
लेडीजने सांगितलं.
लेडीजनं सांगितलं म्हणून आम्हाला इथे
हां.
योगायोग आहे सगळा.
योग आहे.
हां?
हो.
हां. आता पुष्कळ बरं आहे.
हां पुष्कळ बरं.
पहिले पायात वगैरे दुखायचं ना?
हो खूप दुखायचं करंटसारखं दुखायचं पायात.
खूप दुख अच्छा मुंग्या बधीरपणा काही?
हो. नाही आता सगळं बरं आहे.
आता बरं आहे.
हं.
आता चालणं फिरणं एकदम ओके.
हो चालते फिरते हो जाते भाजीला ते जाते.
मार्केटला जाता सगळं करता? हां? ट्रेनने?
ट्रेननं पण सफर करते म्हणजे कसं दहिसर आहे आपलं.
हम्म.
बस याच्या पुढे तर नाही गेला तर आता अहमदाबादला त्याला जायचं आहे.
हां.
बघू.
फक्त ते <laughs> जमिनीवर बसायचं टाळायचं सध्या.
टाळाय.
असं.
बाकी व्यवस्थित आहे ना?
हां व्यवस्थित.
ठीक आहे छान.